श्री स्वामी समर्थ. तर माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे, माघ पौर्णिमा बारा फेब्रुवारी बुधवारी आहे. तो कोणते उपाय करायचे आहेत, काय काय करायचं आहे, त्या दिवशी काय करू नये, सर्व माहिती मी देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर बघा, माघ महिन्यात एकवीस फेब्रुवारीला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर पौर्णिमेला दिवा का लावावा? पौर्णिमा हा माता लक्ष्मीचा दिवस असतो. दिव्याने आपण घरातला अंधार दूर होतो, त्यामुळे दिवा लावला जातो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. दिव्याने आपल्या घरात उजेड येतो. पौर्णिमा ही मंगळवारी अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. बारा तारखेला बुधवारी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर पौर्णिमा आपल्याला बारा तारखेलाच करायची आहे आणि दिवासुद्धा बारा तारखेलाच लावायचा आहे. सत्यनारायण त्या दिवशी केलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण ही पूजा करावी. संध्याकाळी सत्यनारायण तुम्ही बारा तारखेलाच करायची आहे. तर साडेसात वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, तर त्याच्या आत तुम्ही ही सत्यनारायण करू शकता. बघा, सत्यनारायण ही खूप प्रभावी उपाय आहे आणि सत्यनारायण पूजा खूप साधीसुधी आहे. घरच्या घरी तुम्ही करू शकता, ब्राह्मणाला न बोलवता. फक्त पंधरा वीस मिनिटाची ही पूजा आहे. सत्यनारायण पुस्तक हे तुम्हाला कुठल्याही स्वामी केंद्रात मिळून जाईल. तर बघा, पुस्तकात ही सर्व माहिती दिलेली आहे. तर सत्यनारायण पूजा कशी करावी? बघा, बारा बारा महिन्यात बारा पौर्णिमा येतात. तुम्हाला शंभर टक्के याचे चांगले अनुभव येतील. तर बघा, पौर्णिमेला तुम्ही काय करायचं आहे, कोणते उपाय करायचे आहे. तर पौर्णिमेला तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलचे दोन थेंब टाकून आंघोळ करावी. जी काही निगेटिव्हता आहे आपल्या शरीरात ती निघून जाते. त्या दिवशी तुम्ही दान करायचं आहे. त्यात तुम्ही खाण्याची वस्तू म्हणजे एखादा वडापाव जरी तुम्ही गरिबाला दिलात तरी त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. बघा, पाण्याची बॉटलसुद्धा तुम्ही दान करू शकता, कपडे दान करू शकता. आता थंडीचे दिवस आहे तर तुम्ही ब्लँकेटही दान करू शकता. बघा, दान धर्म क केल्याने त्याचे पुण्यफळ हे आपल्यालाच मिळत असतं. दान धर्म हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. बघा, विष्णूंची सुद्धा त्या दिवशी तुम्हाला जास्त सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला त्या दिवशी बोलायचं आहे आणि दान नक्की करा. त्यामुळे आपले पित्र शांत होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. बघा, त्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य दिल्याने आपल्या जीवनातला अंधार दूर होतो आणि आपली प्रगती होते. त्यामुळे अडलेली कामे जी आहेत ना ती पूर्ण होतात, प्रगती होत राहते. तर आता दिवा कुठे लावायचा? तर बघा, दिवा तुम्हाला जिथे पिंपळाचं झाड तुमच्या घराच्या आसपास कुठे असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावा.
त्यानंतर तुम्ही त्या झाडाला पाणी घाला, प्रदक्षिणा घाला. त्या पाण्यामध्ये तुम्ही कच्चे दूध टाकून पाणी घाला. हे तुम्ही बारा तारखेला संध्याकाळीच करायचं आहे. बघा, ज्या महिला ऑफिसला जात आहेत त्या जर रात्री संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला जमलं तर रात्री हा उपाय नक्की करा. झाडाला तुम्हाला स्पर्श करून नमस्कार करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. पिंपळाच्या झाडात माता लक्ष्मी आणि विष्णुदेव पितरांचा वाससुद्धा असतो. अशा दिवशी जर तुम्ही शुभ दिवशी पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली तर आपल्या डोक्यावर जे पितृदोष असतो तो निघून जातो. तर आता त्या दिवशी काय करू नये? बघा, खोटं बोलू नये त्या दिवशी, कोणाचा अपमान करू नये, कोणाला फसवू नये, हे टाळायचं आहे. भांडण कटकटी करू नका. आपल्या दारात कोणी आलं तर त्याला हाकलून देऊ नका. या गोष्टी जर केल्या तर बघा बरेचसे अडचणी दूर होतात. बघा, जर तुम्ही अशा गोष्टी जर बघा या गोष्टी जर तुम्ही केल्यात ना तर मानसिक शारीरिक त्रास तर होईल, आजार पण येतं. त्या दिवशी मांसाहार करू नका. कोणी दारात आलं तर त्याचा अपमान करू नका. जर काही असेल तुमच्याकडे तर खाण्याची वस्तू त्याला नक्की द्या. या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला भरभरून त्यातून मिळत असतं. तर या छोट्या छोट्या गोष्टीने आपली प्रगती होत राहते आणि केलेल्या सेवेचं फळ मिळतं. तर हे उपाय खूप प्रभावी आहे. तुम्ही जर या छोट्या छोट्या गोष्टी करत राहिलात तर आयुष्यात तुमची प्रगती होत राहील आणि तुम्हाला भरभरून केलेल्या सेवेचं फळ मिळेल. तर हे प्रभावी उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. पिंपळाच्या झाडाजवळ एक संध्याकाळी दिवा नक्की लावा. त्या दिवशी सत्यनारायण पूजा करा. त्या दिवशी शक्य असेल तर तुम्ही काही दानधर्म करू शकता आणि त्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मी आणि विष्णुदेवांची पूजा जास्तीत जास्त करा आणि विष्णू सहस्त्रनाम, श्री सुक्तमसुद्धा तुम्ही बोलू शकता. तर दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.